गुंतवणूक आरोग्यातली भाग 8 आहारविधी विशेष आहेत. करण किंवा संस्कार. आपण जो भाग बघत होतो तो संस्कारांनी गुणांमध्ये बदल अशा स्वरूपाचे घडतात आणि सूज निर्माण करणारं दही केवळ मंथन या संस्कारामुळे ताकामध्ये परिवर्तित झालं की सूज घालवणार अशा स्वरूपाचं होतं आणि म्हणून संस्कारांना खूप महत्त्व असणार अशा स्वरूपाचं आहे. विशेषतः अग्निसंस्कार जो आहे त्यांनी प्रायः पदार्थ पचायला हलके होतात. ते नुसते तांदूळ आणि तांदूळाचा शिजवलेला भात यामध्ये अग्निसंस्कारामुळे भात पचायला हलका अशा स्वरूपाचा होतो. अर्थात अग्नीमध्ये पण तरतम भाव स्वरूपाचे आहेत. कुकुल खरफर भ्राष्ट्र कंद्वंगार विपाचितान एकयोनीन लघून विद्यात अपूपान उत्तरोत्तरम असा एक श्लोक आहे. कुकुल याचा अर्थ बाष्पस्वेद, म्हणजे इडली किंवा ढोकळा, मोदक हे जेव्हा वाफेवर शिजवले जातात त्यातून निर्माण होणारे पदार्थ त्या मानाने पचायला जड असतात. कच्च्यापेक्षा अर्थातच ते हलके आहेत, पण तरतमभावाने विचार केला तर बाष्पस्वेदाने तयार केलेले पदार्थ हे जास्त जड असतात. खरपर म्हणजे तवा अशा स्वरूपाचं किंवा खापर खरं विचार करायचा झाला तर त्यावरती भाजलेले पदार्थ कुकुलापेक्षा म्हणजे बाष्पस्वेदापेक्षा थोडे हलके अशा स्वरूपाचे होतात. भ्राष्ट्र म्हणजे तवा आणि त्या खरपरावरती केलेल्या किंवा खापरावरती केलेल्या पदार्थापेक्षा तव्यावरती केलेले पदार्थ थोडे आणखीन हलके होतात. कंदू म्हणजे ती आवा ज्याला असं म्हटलं जातं, तंदूर रोटी ज्याच्यामध्ये बनवली जाते, त्याला आतमध्ये ती पोळी किंवा भाकरी अशा स्वरूपाची चिकटवली जाते आणि साक्षात अग्नीचा संस्कार त्याच्यावरती होतो, तर ती त्या तव्यावरच्या पोळीपेक्षा सुद्धा जास्त हलकी होते. आता जो फुलका प्रकार केला जातो किंवा भाकरी केली जाते त्यामध्ये तव्यावरती आधी भाजून मग पुन्हा अग्नीवरती भाजतात, त्या प्रक्रियेमध्ये ते आणखीन हलकं पचायला अशा स्वरूपाचं होतं. आणि साक्षात निखाऱ्यावरती जे पदार्थ केले जातात ते सर्वात जास्त हलके अशा स्वरूपाचे होतात. म्हणून प्रायः अग्निसंस्कारांनी गुरुत्व कमी होतं, जडपणा कमी होतो पदार्थाचा आणि पदार्थ पचायला हलके होतात. त्याला काही अपवाद अशा स्वरूपाचे पण आहेत. दूध तापवलं की पचायला हलकं होतं. पण त्यामध्ये त्यांनी युक्त्याश्रुत असं वर्णन केलंय आणि म्हणून त्याला चतुर्थांश पाणी घालून ते आटवायचं आणि पाणी कमी करायचं तर ते दूध पचायला हलकं अशा स्वरूपाचं होतं. मग एवी तेवी पाणी घालून दूध आटवायचंच आहे तर मग सोन्याची बांगडी वळ अशा स्वरूपाचं टाकलं तर त्याचेही गुणधर्म त्याच्यामध्ये उतरतात. पण त्याही पलीकडे दूध तापवत राहिलं तर आधी बासुंदी हा पदार्थ बनतो, त्याच्या पलीकडे रबडी बनते आणि त्याच्याही पलीकडे जाऊन खवा बनतो. हे क्रमशः जास्त गुरु होत जातात कारण त्यातला द्रवाचा अंश कमी होत जातो आणि घनभाग वाढत जातो आणि त्यामुळे नुसतं दूध कच्चं तापवलेलं दूध, यामुळे तापवलेलं दूध हलकं आहे, पण जास्त आटवलं बासुंदी केली तर ती जड होते, त्याच्या पलीकडे जाऊन रबडी केली तर ती आणखीन जड होते आणि खवा सर्वात जास्त जड होतो. मग त्या खव्यापासून तुम्ही आणखीन काही निरनिराळे पदार्थ केलेत तर ते जड अशा स्वरूपाचेच राहतात. भाजणं या संस्कारामध्ये पदार्थ जास्त हलके अशा स्वरूपाचे होतात. विशेषतः लाह्या ह्या निर्माण केल्या जातात तेव्हा भर्जन अशा प्रकारचा संस्कार असतो. त्या तांदूळ भाजून त्याचा भात केला तर तो पचायला हलका होतो. विशेषतः डायबिटीसच्या रुग्णांमध्ये 1 वर्षाचा जुना तांदूळ वापरायला पाहिजे आणि तो मातीच्या भांड्यामध्ये स्वतंत्रपणे शिजवायला पाहिजे आणि त्यातली पेज जर काढली तर तो भात पचायला हलका होतो. त्यातही जर आधी तांदूळ भाजून घेतले आणि मग मातीच्या भांड्यामध्ये शिजवले तर पदार्थ तांदूळ पचायला हलका होतो आणि मग तो डायबिटीसच्या पेशंटला पण खरं तर चालतो. पण लोकांमध्ये सरसा हा कार्बोहायड्रेट नकोच, त्यामुळे तांदूळ नकोच अशा प्रकारची भावना रूढ झाली आहे आणि फक्त प्रोटीनवरती भर द्यायचा अशा स्वरूपाची भावना रूढ झाली आहे. तर ती तितकीशी बरोबर नाही. काही प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेटची पण आपल्याला गरज असते. त्यामुळे डायबिटीसच्या रुग्णांनी 1 वर्षाचा जुना तांदूळ भाजून मातीच्या भांड्यात शिजवून खाल्ला तर त्याला काही अडचणीचा मुद्दा नाही.